नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा सुरू झाला म्हणजे अगदी एक दोन पाऊस जरी झाले ना तर शेतामध्ये किंवा माळरानामध्ये तर असंख्य अशा आयुर्वेदिक वनस्पती निघतात ज्या भाजी आपण त्याची करू शकतो आणि अगदी नैसर्गिकरित्या त्या निघतात. तुम्हाला ती लावायची, लागवड करायची गरज नसते आणि त्या फार उपयोगी पण असतात. तर अशाच आज आपण बघतोय, म्हणजे वेगवेगळ्या खूप प्रकारच्या निघतात जे आपल्याला कधी माहिती आहे काही माहिती नाही. आणि त्यातलीच एक रानभाजी आपण आज करतोय ते म्हणजे टाकळा. काही ठिकाणी त्याला तरोटा पण म्हणतात. तर त्या भाजीविषयीची थोडी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अगदी सोपी रेसिपी आहे. त्याची भाजी जी आहे ती अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. सो व्हिडिओ जे आहे ते तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. रेसिपी सुरू करण्याआधी आपण या भाजीविषयी जाणून घेऊया. तर ही भारतामध्ये सर्वत्र आढळणारी अशी टाकळा ही भाजी आहे. पावसाळी भाजी आहे ही, पावसाळ्यामध्येच येते. भाजी जी आहे पूर्वी अगदीच नॅचरली निघायची, म्हणजे एक दोन जरी पाऊस झाले ना तर ही भाजी अशी निघायची. पण आता या भाजीची शेती केल्या जाते, कारण ही भाजी तुम्ही बघू शकता मुळासहित तोडलेली आहे. त्याच्यामुळे या भाजीची ही लागवड केली जाते, कारण लोक ही जी एक आयुर्वेदिक औषधी आहे ही या भाजीला विदर्भामध्ये तरोटा म्हणून ओळखल्या जाते. हे जे टाकळा आहे ना तर याच्या फक्त कोवळ्या पानाची भाजी केली जाते. तो राट झाल्यानंतर त्याची भाजी केल्या जात नाही. तर पूर्वी काय व्हायचं ना, असं थोडा म्हणजे पाऊस आला, एक दोन जरी पाऊस आले की त्याच्यामध्ये ही भाजी निघून यायची. आणि मग काय करायचे ना की शेत म्हणजे माळरानात येणारी ही भाजी आहे, अशी जंगलामध्ये उगवणारी भाजी आहे, तर त्याचे नऊ ते दहा पानं त्याला आले की ते खुडायचे. म्हणजे या मुळासहित ही भाजी नाही तोडल्या जायची, ती पानं अशी खुडून आणायची. खुडणे म्हणजे त्याला इथलं फक्त त्याची पानं तोडल्या जायची, तर असं खुडून आणायची ती भाजी, कारण मुळासहित जर काढली तर ती नष्ट होऊन जाते वनस्पती, म्हणून ती मुळासहित नव्हते उपडत. आणि मग ती खुडून आणल्यानंतर ती भाजी करायची. तर ही भाजी म्हणजे त्या सीझनमध्ये फक्त दोन ते तीनदा खाल्ल्या जायची. म्हणजे आम्ही पण आमच्या घरी शेतामध्ये व्हायची तर आम्ही तीन ते चारदा जास्तीत जास्त ही भाजी खायचो, त्यापेक्षा जास्त नाही. कारण हे तुम्ही एक दोनदा जरी खाल्लं तरी या भाजीचं वर्क ही भाजी करते आणि म्हणून ही सीझनल आहे, तर त्याच सीझनमध्ये खायची ही भाजी. म्हणजे अशी लागवड जरी याची करत असेल ना तरी ही भाजी पावसाळ्यात खायची, कारण निसर्गामध्ये ज्या ज्याही वस्तू त्या त्या सीझनमध्ये आलेल्या आहे तर त्याच्या मागचं नक्कीच निसर्गाचं काहीतरी कारण असतं, त्याच्यामुळे त्याच सीझनमध्ये ती खायची.
आणि आयुर्वेदाचं म्हणाल तर वात जी प्रवृत्ती आहे, उष्ण असते ही भाजी, त्याच्यामुळे ज्यांना वाताचा त्रास आहे, आर्थरायटिस म्हणतो आपण, तर ते लोक आवर्जून ही भाजी खायचे. नंतर त्या सीझनमध्ये जर डिलिव्हरी झालेली आहे तर आवर्जून बाळंतीण बाईला ही भाजी द्यायची आणि तव्यावर केली जायची, म्हणजे लोखंडाचा जो तवा आहे ना तर त्या तव्यावरती केली जायची ही भाजी. आणि याला वाफवून घ्यायचं, याला पावसाळ्यात येते त्याच्यामुळे एक निर्जंतुक करणे पण एक भाग होता, त्याच्यामुळे गरम पाण्यात थोडी बॉईल करून नंतर ही भाजी केल्या जायची. मार्केटमध्ये अजूनही दुसऱ्या प्रकारचा एक तरोटा आहे, तर यापेक्षाही मोठी मोठी पानं असतात, ती पण स्पेशली भाजीसाठी लागवड केलेली असतात. पण तुम्हाला जर अशी छोटी छोटी पानं दिसत असेल ना तर त्या छोट्या पानाची भाजी तुम्ही आवर्जून घ्या, ती मोठी मोठी पानं घेण्यापेक्षा, कारण त्याच्यामधून म्हणजे बेसिकली आपल्याला त्याचे जे फायदे आहे ते व्हायला पाहिजे, म्हणून छोट्या पानाची घ्या. त्यामुळे मी ह्या दोन जुड्या आणलेल्या, दहा दहा रुपयाची एक ही जुडी आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या ह्या दोन जुड्या होत्या आणि पटकन साफ होते ही भाजी. हा जो टाकळा आहे तर याला शेंगा लागतात आणि मग त्या शेंगा काय होतात, फुटून जातात एका पिरियडनंतर. त्याची अगदी दोन महिने वगैरे वाढणारी ही वनस्पती आहे, दोन महिन्यानंतर ती नष्ट होऊन जाते आणि मग त्याच्या शेंगा ज्या आहेत त्या फुटतात आणि सगळीकडे अशा विखुरल्या जातात. आणि जसंही पहिला एक दोन पाऊस आले की ते परत त्याचे जे बी आहे, सीड आहे, ते परत ग्रो होतात. म्हणून ही भाजी फक्त पावसाळ्यातच खायची. भाजी साफ करून झाल्यानंतर मी इथे पाण्यामध्येही टाकून घेते. तर पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिट आपण असं राहू देऊ. भाजीला जर काही माती वगैरे लागली असेल ना तर ते निघून जाते. आणि हे पाणी काढून परत दोन पाण्याने तिला चांगलं धुवून घ्यायचं. भाजीला धुवून घेतल्यानंतर एखाद्या चाळणीत काढून घ्यायचं, त्याचं पाणी निथळायला पाहिजे. आणि आपल्याला या भाजीला कापायचं नाही आहे, असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी हे तीन कांदे घेऊन घेतले, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आहे जे साफ करून घेतलेल्या, आणि ह्या लाल मिरच्या आहे वाळलेल्या, तर ह्या चार पाच लाल मिरच्या आहे. इथे कांदे ना मोकळ्या भाजीला जास्त घालायचे, छान लागतात. एक तर काय होतं, मोकळी भाजी असते त्याच्यामुळे ते चिमते लवकर, त्याच्यामुळे कांदे टाकल्याने काय होते, चव तर चांगली येते जेवढे जास्त कांदे घालू आपण, आणि भाजीची क्वांटिटी पण वाढते. तर इथे आपण कांद्याला जे आहे ते मीडियम साईजमध्ये कापून घेणार आहोत. हे लसणाच्या पाकळ्या याला पण आपण कापून घेणार आहोत आणि ह्या ज्या मिरच्या याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे सर्व कापून घेतलेलं आहे. आपलं प्रिपरेशन झालेलं आहे. भाजीला फोडणी घालून घेऊया. तर गॅस ऑन करून द्यायचा. तर हे तेल टाकून घेऊ. एक ते दीड टेबलस्पून हे तेल असेल. एका चमच्याला थोडंसं कमीच मी मोहरी घेतली आहे, कारण आपल्या भाजीची क्वांटिटी कमी असल्यामुळे मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडायला लागली की एक छोटा चमचा जिरं घालून घेऊ. जिऱ्यालाही आपल्याला फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं की त्याच्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. तर या पाकळ्याला आपल्याला ब्राऊन वगैरे होऊ द्यायचं नाही, हलकंसं तेलामध्ये त्याचा फ्लेवर उतरू द्यायचा. बघू शकता तुम्ही, थोडासा रंग चेंज झाला की लगेच त्याच्यामध्ये हे कांदे टाकून घ्यायचे.
मोकळ्या पालेभाज्या आहे ना ह्या खूप हेल्दी असतात, कारण एक तर मसाले खूप कमी जातात त्याच्यामध्ये बेसिक, आणि तेलाचं प्रमाण अगदी कमी, त्याच्यामुळे हे हेल्दी बनतात आणि मला फार आवडतात ह्या मोकळ्या पालेभाज्या. आणि त्याची एक ऑथेंटिक टेस्ट पण यायला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये खूप सारे मसाले पण घालायचे नाही. तर या कांद्याला जे आहे ना ते आपल्याला खूप तांबूस वगैरे होऊ नाही द्यायचं, हलकासा सॉफ्ट होऊ देऊ. म्हणजे तुम्ही कुठलीही पालेभाजी कराल ना मोकळी भाजी, तर त्याच्यामधला जो कांदा असतो ना तो कांदा खूप शिजू नाही द्यायचा, फक्त थोडा सॉफ्ट होऊ द्यायचा, म्हणजे छान लागतो त्या भाजीमध्ये ते. एक ते दोन चिमूट हिंग घालून घेऊया आणि ह्या खुडून घेतलेल्या लाल मिरच्या. तर मोकळ्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये एकतर तुम्ही काही भाज्यांमध्ये लाल मिरची घालायची वाळलेली, ती छान लागते, आणि काही भाज्यामध्ये हिरवी मिरची. मिरची पावडर शक्यतो नाही वापरायचं मोकळ्या भाज्यामध्ये. या छोट्या छोट्या टिप्स आहे. या अशा मिरची टाकल्यामुळे काय ना एक वेगळी टेस्ट येते त्या भाजीला आणि त्याचा फ्लेवर उतरतो. तुम्हाला नको असेल तर तुम्ही ह्या मिरच्या काढून घेऊ शकता. त्याच्यामुळे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ज्यांना खायचं नाही आहे ते काढून ठेवू शकता आणि खाल्ले तरी छान लागतात त्या चवीला भाजीसोबत. तर थोडा वेळ या मिरचीला पण आपण याच्यामध्ये होऊ देऊ. आपला इथे कांदा जो आहे तो सॉफ्ट झालेला आहे, बस आपल्याला एवढंच शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही गॅसचा पॉवर जो आहे तो कमी करू शकता. अर्धा चमच्याला थोडी कमी हळद घालून घेऊ. आता ही आपण धुवून आणि त्याचं पाणी निथळू दिलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून घेऊया. पालेभाज्या आहे ना दिसायला खूप दिसतात, पण जेव्हा शिजतात तेव्हा त्या चिमतात. तर आपण हे मिक्स करून घेऊया छान. गॅसचा जो पॉवर आहे तो स्लिमवर किंवा मीडियमवरती तुम्ही ठेवू शकता, हायवरती नाही ठेवायचा. भाजीचं जे स्वतःचं पाणी आहे ना ते थोडंसं आटू देऊ आपण. आता तुम्ही बघू शकता भाजीचा थोडा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आणि पाणी थोडंसं आटलेलं आहे, त्या पानाला जे सुटलं होतं ते चवीनुसार जे आहे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. आता हे मिक्स करून घेऊया. आणि ही भाजी वाफवून घ्यायचं कारणही काय आहे ना की याची जी पानं असतात ना, कोळी जरी असते ना तर थोडीशी एक राठ चव त्याला असते त्या पानाला, त्याच्यामुळे पण ती भाजी वाफवून घेते. आता हे मीठ टाकल्यानंतर थोडीशी आपण याला शिजू देऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी जी आहे ती अगदी तयार आहे. गॅस बंद करून देऊया आणि चला सर्व करूया. आणि इथे आपली टाकळा किंवा तरोटा म्हणा याची अगदी भाजी तयार आहे. तुम्ही एकदा पावसाळ्यामध्ये नक्की बनवा आणि घरातल्या सगळ्यांनाच थोडी थोडी औषधासारखी खायला द्या. तर ही पावसाळ्यात येणारी भाजी जी आहे तुम्ही एकदा नक्की खा. सगळीकडे मिळते ही भाजी, काही ठिकाणी सोडले तर आपल्या देशामधले. सो रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.